आणि काल आहे ना ते ब्लाऊज पण तिथं शिवले, तर ते तर हे बघा, हे असं पुट्टा होता, हा बॉक्स होता, एक होता माझ्याकडे पडलेला. रात्री जेवण झाल्यावरती दोन ब्लाऊज तरी कटिंग करायची आणि दोन सकाळी कटिंग करायची. मग आता तो चॅनल कसा माझा मॉनिटाईज आहे आणि त्याचा अनालिटिक्स मी बघितला ना तर त्याच्यामध्ये दोनशे सहा देशांपैकी ऐंशी नव्वद देशांमध्ये, जसे अमेरिका, चायना, रशिया, जपान. पण मी जेव्हा सुरू केला होता तो चॅनल तर मी पुन्हा भारताचा विचार करून केला होता. आणि त्यातच आमचं जेवण झालं सर्वांचं आणि काय येतं ते सर्वांना माहितीच असेल. पण निशाण पाडताना मी या पद्धतीने पाडत असते. ते जे शिलाईचं जे दाब शिलाई आहे ना त्या दाब शिलाईपर्यंत. हा. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि बघत असाल थोडा अंधार आहे, कारण की सकाळपासून लाईट गेली आणि सकाळपासून मी वाट बघते लाईटीची. आणि शुक्रवारी मोस्टली जातेच आणि चार पाचच्या शिवाय काही लाईट येणार नाही, त्यामुळे थोडा अंधारच आहे. आणि इथं मी कपडे पण कटिंगसाठी काढून ठेवले, तर ते मी जरा ठेवले, अंधार असल्यामुळे काही व्यवस्थित कटिंग नाही होणार. आणि काल आहे ना ते ब्लाऊज पण तिथं शिवले, तर ते बघा, तो एक तर काल व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्याच्यात तो ग्रीन कलरचा झाला होता, पिंक कलरचा बाकी होता, तो पण मी काल शिवला. त्याच्यानंतर मग स्वयंपाक केला, स्वयंपाक केल्याच्या नंतर मग सानूचा प्रोजेक्टचं काम होतं ते केलं. तर तो त्याची मी काल रात्री थोडा व्हिडिओ बनवलाय, तर तो बघा असा आहे. तर हे बघा, हे असं पुट्टा होता, हा बॉक्स होता, एक होता माझ्याकडे पडलेला, त्याचंच असं हे सानूचा प्रोजेक्ट बनवले. तर हे आर्मी टँक आहे, ते कसं आता फेविकॉलने आता हे सुकवायला ठेवले, अजून मग हे सर्व पार्ट जॉईन करायचं आहे, ते अजून पुन्हा करायचं बाकी आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलाच असेल का ते जे पुट्टे होते ना तर ते चिटकत नव्हते, तर त्यांना आम्ही फेविकॉल लावून मग ते सुकायला ठेवले होते. मग बाकीचं जे काही सुकल्याच्या नंतर मग बाकीचा जो काही काम होता ना मग तो रात्री केला. मग ते करता करता मग रात्रीचे दीड दोन वाजले. मग बरे सानू एवढ्या लेट झोपून सुद्धा सकाळी उठली ती, कारण की खूप एक्साइटिंग होती ते प्रोजेक्ट घेऊन जायला शाळेत. ते सकाळी शाळेत घेऊन गेले. तर त्याचा मग उशीर पण झाला ना त्या शाळेत न्यायला, मग त्यामुळे काही ते पूर्ण प्रोजेक्टचा नाही फोटो काढता आला. आता लाईट नाही आणि सानू शाळेतून आले आता, आणि तिच्यासाठी मी गरम भाकरी टाकायला घेतल्यात. तर तिला भाकरी आवडतात तर तिच्यासाठी मग बनवते भाकरी. आणि मग बाकीच्यांना बाबांना पण आवडतात भाकरी, त्यांना पण होते. आणि आता कसं आहे माझं थोडं आहे ना डेली रुटीन आहे ना ती थोडी चेंज झाली.
कारण की माझा जो दुसरा चॅनल आहे तर त्याच्यावरती मी कसं चार महिने काम नव्हतं केलं आणि आता मी तो विचार करते तो पण त्याच्यावरती पण काम करायचं, त्याच्यावरती पण व्हिडिओ टाकायचे. मग ते कसा काय प्लॅन आहे ते मी बघते आता, म्हणजे त्याच्यावरती केले चालू. तर मग त्याच्यावरती मग व्हिडिओ टाकायचा म्हटलं तर मग त्याची शूटिंग मी विचार करते रात्री करावी. मग रात्री शूटिंग करत जाईल. मग दिवसभर दहा ते सात वाजेपर्यंत मग हा माझा शिलाई व्यवसायाचा जेवढा काम आहे ते मी दिवसाच करून घेणार आहे. आधी कशी मी रात्री जेवण झाल्यावरती दोन ब्लाऊज तरी कटिंग करायची आणि दोन सकाळी कटिंग करायची, मग टोटल चार ब्लाऊज व्हायचे कटिंग करून, मग त्याच्यातले तीन तरी मी शिवायची. आणि मग त्यामुळे आता तो चॅनलवरती पण काम चालू करणार आहे. त्यामुळे आता थोडं रुटीन चेंज झाले, बाकी आहे तर ते तसंच राहणार आहे. आता तो चॅनल कसा माझा मॉनिटाईज आहे आणि जे डेली व्हिडिओ बघतात त्यांना तर माहितीच असेल का त्याच्यावरती मी जुलै महिन्यापासून कंटिन्यू चार महिने व्हिडिओ नव्हते टाकलेले, मध्ये काही टाकले असतील मी, पण त्याला कसं युट्यूबवरती काम करायचं म्हणतात, चॅनल चालवायचं म्हणतात तर कंटिन्युएशन पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आपण जर भरपूर जणांना माहिती असेल सहा महिने जर व्हिडिओ नाही टाकले तर चॅनल डेड होतो आणि जे ॲडसन असतं ॲडसन पण कॅन्सल होतो. मग त्याच्यावरती तो मॉनिटाईज आहे माझा चॅनल, त्याच्यावर मला ॲडसन पण भेटलेला आहे. मग तिथं आता कंटिन्यू काम करायचा प्लॅन आहे माझा, मग तिथं पण मी व्हिडिओ टाकत जाईल. आणि मागे मी दोन संडे लाईव्ह आली होती तेव्हा मी बऱ्याच ताईंना विचारलं होतं की तो चॅनल होता ना तो मी हिंदीत केला होता सुरुवात, आणि सुरुवातीला तिथं व्ह्यूज पण छान येत होते, चांगले येत होते, पण नंतर मी कंटिन्यू नाही राहिली त्यामुळे व्ह्यूज कमी झाले त्याच्यावरती यायला. कारण की कसं असतं जर आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकलो ना तर युट्यूब काय करतं ते ब्राउझर फीचरमध्ये टाकतं आणि ब्राउझर फीचरमध्ये गेल्यावरती व्ह्यूज चांगले येतात आणि मग कंटिन्यू नसल्यावरती तिकडच्या ऑडियन्सचे सबस्क्रायबर असतात त्यांना आपले मग डेली व्हिडिओ दिसत नाही कन्सिस्टन्सी केल्यामुळे, आणि युट्यूब पण मग ते व्हिडिओ सजेस्ट नाही करत, मग ते व्हिडिओ जास्त दिसत नाही आणि मग त्यामुळे व्ह्यूज कमी होतात. तर माझा तसाच प्रॉब्लेम झाले, पण आता नाही, आता मी डेली त्याच्यावरती व्हिडिओ टाकणार आहे. तर तो चॅनल आहे माझा, त्याच्यावरती मी हिंदीमध्ये व्हिडिओ टाकले होते, तर त्याचा जर अनालिटिक्स मी बघितला ना तर त्याच्यामध्ये दोनशे सहा देशांपैकी ऐंशी नव्वद देशांमध्ये जसे America, China, Russia, Japan, Brazil, London, Germany, Spain अशा टॉप लेवलच्या देशात सुद्धा माझे व्हिडिओ बघितले जात होते, तिकडनं सुद्धा व्ह्यूज आलेले बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपले आपला देश आहे त्याच्यामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश याच्यातून सुद्धा माझे व्ह्यूज व्हिडिओ बघितले जात होते, तिकडनं सुद्धा अनालिटिक्स बघितला ना तर भरपूर व्ह्यूज आलेले.
आता मी अचानक म्हणजे चार महिन्याचा गॅप पडल्यामुळे ते कसं आता नवीन जसं चॅनल सुरू करतो तसाच प्रकारे. आणि तर यूट्यूबचा अल्गोरिदम कसा आहे, जेव्हा आपण नवीन चॅनल सुरू करतो ना तर तिथं ते यूट्यूब म्हणजे चांगलं ते व्हिडिओ नवीन चॅनलला चांगला पुश करतो आणि मग व्ह्यूज चांगले येतात. पण जुन्या चॅनलवरती पुन्हा काम करायचं, जर आपण कंटिन्यू नसेल आणि तिथं पुन्हा काम सुरू करायचे आणि त्यात मी लँग्वेज पण चेंज करते, मग तिथं थोडं ग्रोथ व्हायला टाइम लागेल किंवा तिथं लगेच व्ह्यूज येणार नाही. मग तिथं डेली मला व्हिडिओ टाकावे लागते. आणि जे माझे सबस्क्रायबर होते ते हिंदी भाषिक आहे. आता मी जर मराठीत व्हिडिओ टाकते तर माझे हिंदी भाषिक आहे ते काही एवढे व्हिडिओ नाही बघणार. पण आता मी महाराष्ट्राचा विचार करून किंवा या चॅनलवरती जेवढे पण सबस्क्रायबर आहे ते जास्त मराठीत आहेत, मग म्हणून मग तो व्हिडिओ तो चॅनल आहे त्याला पण मी मराठीतच करणार आहे. आणि त्यात मला कसं आहे, जेवढी इझिली मी marathi बोलते तेवढी मला हिंदी नाही जमत आहे. पण मी जेव्हा सुरू केला होता तो चॅनल तर मी पुन्हा भारताचा विचार करून केला होता आणि व्ह्यूज पण त्याला चांगले येत होते. पण कंटिन्युएशन नसल्यामुळे तिथं थोडे व्ह्यूज कमी झाले. आता हे बघा, लाईट पण नाही तर तुमच्याशी बोलता बोलता माझे इथं भाकरीचा पीठ पण मळून झाले. तर आता मी आतमध्ये जाऊन भाकर टाकते आणि मग भाकर झाल्याच्या नंतर गरम गरम सानूला आणि घरच्यांना खायला देते. तुम्ही घेते आता भाकरी बनवून. तर आताच आमचं जेवण झालं सर्वांचं आणि जेवणानंतरची काही भांडी होती ती मी घासायला घेतल्या. मी अशी टपमध्येच घासत असते, कारण की नळाला जे पाणी येते संध्याकाळी पाच वाजता येतं आणि मग त्यावेळेस प्यायचं पाणी भरायचं असतं. मग भांडी आधीच घासून घ्यावी लागतात. आणि तोपर्यंत बघू लाईट जर आली तर मग ते काही कटिंग आहे ते करायला बसेल, नाही तर मग थोडं काहीतरी टॉर्च वगैरे लावून मग कटिंग करून घेते. तर आता माझी सगळी भांडी घासून झाली आणि लाईट काय अजून आली नाहीये, पण तोपर्यंत मी तुमच्यासोबत माझी जी हुक लावण्याची पद्धत कशी ती शेअर करते. इथं मी असं पुढे टाचणीच लावून ठेवले होते ते हँगरला राहण्यासाठी. आता खिडकीतून थोडा उजेड येतोय, आधी चेक करून घेते कॅमेऱ्यात क्लिअर दिसतो का, तरच मग पुढे घ्यायला. ते बघा या साईडला आहे ना मी हुक लावत असते आणि ही जी पट्टी इथं I I येतं ते सर्वांना माहितीच असेल. पण निशाण पाडताना मी या पद्धतीने पाडत असते, यांना समान फोल्ड करते. इथे एक निशाण पाडून घेते, मग त्यानंतर एक इथं लावते हुक, तिथे एक निशाण पाडला आणि मग हा मधला निशाण आणि हा निशाण हा असं एकत्र मिळवून मग इथं पण एक निशाण मारते आणि मग हा वरच्या साईडला एक हुक लावते. मग हा निशाण आणि हा निशाण हा बरोबर असा सेम लावून मग याचा मधला सेंटर भेटेल असे. तर मग इथं असे पाच हुक येणार, एक दोन तीन चार पाच. यांना थोडासा डार्क करून घेते चॉकनी. डार्क केल्याच्या नंतर ही जी पट्टी आहे ना याच्यावर बरोबर लेवल लावून घेते. हे बघा, बरोबर लेवल लावून घेतले वर आणि खालच्या साईडून. तिथं टेबलवर दाखवते. हे बरोबर लेवल लावल्याच्या नंतर यांना असं मध्ये थापटून घेते. काय होतं, हे निशाण याच्यावरती पडून जातात, एकदम सेम होऊन जातात. तर वर खाली कुठे होणार नाही, एकसारखे येतात. त्यांना मी हुक लावून घेते. हुक पण इथंच ठेवले. ते पाच हुक काढले आणि हे प्युअर स्टीलचे आहेत. हे माझे हुक आहेत ना, हे अजिबात गंजत नाही. माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं तसं. तर हा बॉबिनमध्ये उरलेला जो धागा होता तोच मी धागा यूज करणार आहे इथे हुक लावायला. तर जे शिलाईचं जे दाब शिलाई आहे ना, त्या दाब शिलाईपर्यंत हा हुकचा जे पुढचं टोक आहे तेवढं ठेवणार आहे आणि या बोटाने हुक धरा धरते. आणि टाके बघा कशा पद्धतीने टाकते मी. तर टाके टाकताना खालची बाजू आहे ना ती सुईच्या असा गोल टाकून असं खेचून घेते. तो हुकच्या या होलला तीन टाके टाकते आणि मग दुसऱ्या होलमध्ये पण तीन हुक टाकून घेते. ते बघा असे चारी इथे पण तीन टाके किती छान बसले. थांब जाणार ते साईडला ते अंधार पडतो ना. हे बघा छान असे टाके बसून गेलेत एकदम फिनिशिंग मध्ये. आणि मग इकडनं असं खाली खेचून या साईडून अजिबात धागे दिसणार नाही, अशा पद्धतीने मी टाके टाकत असते.
आणि वरच्या साईडला फक्त दोन टाके टाकून घेते. तर बघा एकदम फिक्स बसून गेले हुक. दुसरा पण हुक लगेच इथे लावून घेते. अशा पद्धतीने सर्व हुक लावून घेते. तर आता मी बाकीचे पण हुक लावून घेतात, पण त्याआधी इथे काही मी ब्लाऊज काढलेत कटिंग करण्यासाठी, पण ते आता बघू लाईट आल्यावरती मग किती कटिंग होतात, किती स्टिच करून होतात ते मग उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. आणि कसं आता लाईट नाही, वेळ वाया घालवण्यापेक्षा काहीतरी दुसरं काम तरी होतं, त्यामुळे ते जेवढे ब्लाऊज आहेत हुक लावायचे मग ते लावून घेते. आता त्या ताईंकडे देण्यापेक्षा मग मीच करून टाकते. तो माझा आता वेळ आहे तर त्या वेळेत मग हा काम होऊन जाईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि खास करून माझी जी हुक लावण्याची पद्धत होती ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.